नमस्कार मित्रांनो, मी राजा केतकर तुमचं 7 Rounds Infotainmentमध्ये स्वागत करतो. असं बऱ्याच लोकांना वाटतं की वधूवर सूचक मंडळ म्हणजे एक पैसे कमवण्याचा धंदा आहे आणि 4-5 हजार रुपये चार्ज करतात, स्थळं काही दाखवत नाहीत आणि लग्न जुळण्याचा काही अतापताच नसतो. पण खरं तर असं खोटं काम करणाऱ्या 10पैकी 2च संस्था किंवा लोकं असतात. पण त्यांच्या या खोट्या कामामुळे जे सच्चेपणाने काम करत असतात त्यांच्याही कामावर डाग लागतो. अशा अनेक वधूवर संस्था आहेत की ज्या खरंच खूप मेहनत घेतात तुमच्यासाठी योग्य जोडीदार निवडण्यासाठी. अर्थात ते ह्या गोष्टीसाठी नॉमिनल फी चार्ज करतात, पण ते शेवटी त्यांचं काम आहे. पण ह्या कामाकडे फक्त पैसे कमवण्याच्या अँगलनी न बघता आपण समाजासाठी काहीतरी चांगलं करूया हाही त्यांचा हेतू असतो. अशा प्रकारे काम करणाऱ्या दोन व्यक्तींचा उल्लेख मी आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये करू इच्छितो, मिसेस रेवती वैद्य आणि मिसेस मुग्धा पत्की. गेल्या अनेक वर्षांपासून ह्यांची संस्था लग्न जुळवण्याचं काम करत आहे. वधूवर मेळावे, वधूवर अंकाचं प्रकाशन, मॅट्रिमोनियल काउन्सिलिंग अशा ॲक्टिव्हिटीज ह्यांची विवाह संस्था रेग्युलर बेसिसवर ऑर्गनाईज करत असते. आणि ह्यावेळेस ह्यांच्या संस्थेनी प्लस काही ॲडिशनल संस्थांनी एकत्र येऊन एका वधूवर मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. आणि ह्याची खास बाब म्हणजे याची फी आहे फक्त 50 रुपये. चला तर मग जाणून घेऊया ह्या वधूवर मेळाव्याची काही विशेष माहिती. पण त्याआधी तुम्ही जर आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईबचं बटन जरूर दाबा, म्हणजे ह्यापुढे सुद्धा जेव्हा कधी कुठे आयोजित केला जाईल एखादा वधूवर मेळावा किंवा एखाद्या वधूवर अंकाचं प्रकाशन केलं जाईल तर ती माहिती आम्ही तुमच्यापर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचवू शकू. नववधू पुणे ह्या ग्रुपने ह्या वधूवर मेळाव्याचे आयोजन केलेलं आहे. यांचं ऑफिस जरी पुण्यात लोकेटेड असलं तरी यांच्याकडे फक्त पुण्यातलीच स्थळं नाहीत, फक्त महाराष्ट्रातलीच स्थळं नाहीत, तर आउट ऑफ इंडियाची पण स्थळं यांच्याकडे बरीच आहेत. या वधूवर मेळाव्यासाठी जातीची अट नाही. प्रथम विधवा, विधूर, घटस्फोटित, अपंग असलेले असे सगळ्यांसाठी हा वधूवर मेळावा खुला आहे. येताना फक्त फोटो आणि माहिती आणणं अपेक्षित आहे. वधूवर स्वतः आले तर उत्तमच आहे. तुम्ही जर स्वतः येऊ शकत नसाल तर पालकांबरोबर तुमचे डॉक्युमेंट्स, तुमचे फोटोज पाठवायला विसरू नका. येत्या 26 तारखेला म्हणजेच 26 मार्च 2023 रविवार आहे. दुपारी 2 ते 5 अशी या वधूवर मेळाव्याची वेळ आहे. या मेळाव्याचे ठिकाण आहे ब्रह्मे हॉल, सैनिक वसाहत, मोरे विद्यालयाजवळ, पौड रोड, कोथरूड, पुणे. या मेळाव्याची फी किती आहे? फक्त 50 रुपये. 50 रुपयात आयोजकांनी हॉलची अरेंजमेंट, स्टेजची arrangement, mic system, sound system, खुर्च्या ही सगळी सोय केलेली आहे तुमच्यासाठी. 50 रुपयात आजकाल काय मिळतं?
पण तरीसुद्धा लोकांचं लग्न, वधूवरांचं लग्न लवकरात लवकर ठरावं आणि आपण त्यासाठी काहीतरी प्रयत्न करावा या हेतूने ह्या वधूवर मेळाव्याचं आयोजन आयोजकांनी केलेलं आहे. तर ही संधी गमावू नका. संडेचा दिवस आहे, 26 तारीख आहे, वेळात वेळ काढा, बायोडेटा आणि फोटो घेऊन या, आपल्या पालकांनाही घेऊन या आणि आपण सगळेच तुमचं लग्न लवकर ठरण्यासाठी प्रयत्न करू. तुम्हाला आपल्या स्क्रीनवर 2 नंबर दिसत असतील, त्या नंबरवर संपर्क साधून तुम्हाला मेळाव्याविषयी काही प्रश्न असतील तर तुम्ही विचारू शकता. चला तर मग तुम्ही जर लग्नाच्या वयाचे असाल तर आजच दिलेल्या फोन नंबर्सवर कॉल करा आणि रजिस्ट्रेशन करा. मित्रांनो, वधूवरांना एक माझी विनंती आहे, तुम्ही स्वतः या. पालकांचं लग्न नाही आहे, तुमचं लग्न ठरवायचं आहे. रविवारचा दिवस आहे, सुट्टीचा दिवस आहे, म्हणून वेळात वेळ काढा आणि हा वधूवर मेळावा अटेंड करा. तसेच तुमच्या ओळखीत जर कोणी लग्नाचं असेल तर ह्या व्हिडिओची लिंक त्यांच्याबरोबर शेअर करा, म्हणजे त्यांचंही लग्न लवकर ठरण्यात मदत होईल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे ह्यापुढे सुद्धा कुठेही जर वधूवर मेळावा आयोजित केला जाणार असेल किंवा एखाद्या वधूवर अंकाचं प्रकाशन केलं जाणार असेल किंवा एखादं कुठे मॅट्रिमोनियल काउन्सिलिंग सेशन असेल, वर्कशॉप असेल, तर ती सगळी माहिती आम्ही तुमच्यापर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचवू शकू. जय हिंद, जय भारत.